नमस्कार. होळनांथे येथे छत्रपती शिवाजी महाराज स्वसमाधान शिबीर. प्रांत अधिकारी व तहसीलदार साहेबांनी दिली विविध शासकीय योजनांची माहिती. 7/12, कास्ट सर्टिफिकेट, ई रेशन कार्डचे वाटप. जाणून घेऊया सविस्तर माहिती. होळनांथे येथील ST विद्यालयाच्या प्रांगणात होळनांथे मंडळ अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज स्व अभियान शिबीर उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. प्रांत अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी शरद मंडलिक यांच्या अध्यक्षपदी आयोजित सदर कार्यक्रमात विविध शासकीय योजनांसंदर्भात माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला होळनांथे सज्जाचे महसूल अधिकारी जयेश साळुंके यांनी आपल्या प्रास्ताविकेत विविध शासकीय योजनांसह शिबिराचा उद्देश समजून सांगितला. यावेळी उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, शिरपूर मार्केट कमिटीचे सभापती KD Patil, प्राध्यापक संजय पाटील यांनी विविध योजनांसंदर्भात मार्गदर्शन केले. तर ई सेवा केंद्र चालक भटेसिंग राजपूत यांनी ऑनलाईन योजना संदर्भात माहिती दिली. कार्यक्रमास मंडळ अधिकारी वैशाली गिरासे, शिरपूर मार्केट कमिटीचे संचालक मिलिंद पाटील, पंचायत समिती सदस्य जितेंद्र सिंग राजपूत, पिंपळे सरपंच पन्नालाल बंजारा, घोडसगाव उपसरपंच पितांबर धनगर, होळगावाच्या सरपंच सखुबाई बैसाने, नाथे उपसरपंच प्रदीप राजपूत, भावेर सरपंच रफिक मौले, जापोरे सरपंच दिगंबर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी होळनांथे मंडळ अधिकारी वैशाली गिरासे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम महसूल अधिकारी जयेश साळुंके, अमित शिरसाट, दिनेश गुसिंगे, रजनीकांत कांगुणे यांचे सहकार्य लाभले. संपादक योगेश पाटील, वंदे भारत न्यूज अपडेट, शिरपूर.
शाजूबाई कैलास मराठे. मनश्री शकीला अब्बास. कुमार दीपक दिलीप सिंग राजपूत.
तालुक्यामध्ये आयोजित केलेला आहे. या सप्ताहानिमित्त वेगवेगळे जे उपक्रम आहेत ते आपण या शिरपूर तालुक्यामध्ये राबवित आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आजचं जे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर आपण होळनांथे येथे आयोजित केलेलं आहे. याचप्रमाणे आज संपूर्ण शिरपूर तालुक्यामध्ये प्रत्येक मंडळ भागात देखील आपण हे शिबिर आपण राबवित आहोत आणि या शिबिराच्या प्रसंगी जे प्रत्यक्ष नागरिकांचा ज्याच्याशी संबंध येतो ते असे सर्व प्रकारचे दाखले असतील किंवा आपण जिवंत सातबारा म्हणजे सातबाऱ्यावर वारस लावण्याची मोहीम, त्याच्यानंतर नागरिकांना लागणारे विविध प्रकारचे रेशन कार्ड, रेशन कार्डमध्ये नवीन रेशन कार्ड देणे, नाव कमी करणे, त्यानंतर ज्या विविध सामाजिक अर्थसहाय्याच्या योजना आहेत, संजय गांधी निराधार योजना असतील, इंदिरा गांधी निराधार योजना असतील, या सर्व योजनांचे अर्ज भरून घेणे, त्याबाबतची सर्व सविस्तर माहिती देणे, तर असं आपण या शिबिरामध्ये आपण आयोजित केलेलं आहे.
सुद्धा हाताने लिहून मग ते पुटअप व्हायचा, नंतर तो तपासला जायचा, त्याची गठ्ठे राहायचे आणि मग तपासून हे करून दाखला तुम्हाला दिला जायचा. हळूहळू काळात बदल झाला. मधल्या कालावधीत कॉम्प्युटर आलं, कॉम्प्युटरमध्ये दाखले तयार होऊन दिले जाऊ लागले. त्याच्यानंतर पुढच्या प्रक्रियेमध्ये सॉफ्टवेअर आले आणि जे आपला फक्त तहसील कार्यालयामध्येच दाखले दिले जात होते ते विविध ठिकाणी आपले CSC centres स्थापन केले गेले आणि ह्या CSC सेंटर्समधून दाखले द्यायला सुरुवात झाली. म्हणजे काळानुरूप जे काही बदल आहेत ते महसूल प्रशासनाने निश्चित करून घेतला, परंतु त्याचबरोबर महसूल प्रशासन कार्यक्षम, लोकाभिमुख, गतिमान आणि पारदर्शक अशा चार पद्धतीवर किंवा चार मुद्द्यावर हे करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या संकल्पनेतून आपण आता महसूल सप्ताह साजरा करत आहोत. आम्ही यापूर्वी महसूल दिन 1 ऑगस्टला साजरा करायचो, त्यानंतर काही एखादा महसूलच्या संदर्भातला पंधरवडा वगैरे असायचा, परंतु आपण हा जो महसूल सप्ताह जो साजरा